आणि हिला लाज वाटायला लागली. तर मी तिला विचारला, तुम हिंदू आहे क्या? ती बोलते, नाही, मी मुस्लिम हूँ. तर मी तिला एकच डायलॉग बोललो, हिंदू से क्यों मांग रही हो? एक बार जय श्री राम बोलोगे तो दस रुपये दो दूंगा, दो बार जय श्री राम बोलोगी तो बीस रुपये दूंगा. तुला कुठला पाहिजे? जापनीज?
हो, जॅपनीज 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 छान आहे.
ओके, <laughs> आवडा तेरे को जापनीज? आवडा क्या?
हा.
रशियन नाही?
रशियन रशियन नाही दादा.
जपानला नको न्यायला सांगू धुवाला.
लफडा नको आला शिल्लो.
हा, नाही तू बोलशील जापानच्याच पोरी मागवायला लागतील धुवाला, त्या कसा चालेल? इसमें शुगर आहे, साखर नाही आहे. बा तू आमचा माल काढ ना, चालले कुठं?
दोन मिनिटं दादा, फक्त घेऊन आलो.
हागायला आले. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आजकाल ब्लॉग माझं लेट चालू व्हायला लागल्यान. आता पण असाच मूड नव्हता. आमचा भूषण दादा बोलला ब्लॉग चालू कर. बोला आज ब्लॉग चालू करून टाकू, चल भूषण दादाच्या नावावर. बसल्या मस्तपैकी. आता सामान घेऊन आल्या निघतच जायचं आता कपडे घेवायला. तरुण बोलतो कपडे घ्यायचं, नवीन जॉब लागले म्हणा, चांगला साठ हजार रुपये पगार आहे बोलतं, तिथं चांगले कपडे घालून जायला पाहिजे.
येतील येतील, आज येतील तुला.
मग आता कपडे शिवायला जायचं आहे.
काय बोलतो?
दाखवत आता जेवता बिवता मस्त दोघा बसल्यावर आणि मग जात आहोत.
होय, ते लोक माझ्यामध्ये हार्ड कॉपीज देणार आहे पूर्ण.
ओके गायस, तो मस्तपैकी आमचं जेवण आलेलं आहे. आम्ही आता जेवण करत आहोत, खाऊन पिऊन घेत आहोत ना जाता भेंडेल. तुला शिवायचंच कपडं?
नाही,
तुझं लंगोट फाटल्यान ना बाई,
लंगोट मी घालीत नाही ना भाऊ.
आता कुस्त्यानं जातो तेव्हा नाही.
नाही, <laughs> ऑन the jockey.
अरे वाईने मला सांगत होती फाटल्यान बोलतो. मस्तपैकी घेता आता जेवण करून घेता, पोटपूजा करके लेता हूँ और जाता हूँ सीधा भिवंडी. और दाखवता हूँ तुम्हाला सगळ्यांना कपडे कुठल्या शिवता आणि कुठल्या नाही. मी तर नाही शिवणार, पैसे खपल्यान. तुम्ही लाईक नाही करत ना, पैसे येत नाही यूट्यूबचं, म्हणून जाऊन द्या. आता येतील जेव्हा शिवून जेवता. ओके गायस, तर आम्ही इथे आलेलो आहे आणि आता हिला लहान मुलगा हिचा फार रडतो आणि हिला लाज वाटायला लागली. तर मी तिला विचारला, तुम हिंदू आहे क्या? ती बोलते, नाही, मी मुस्लिम हूँ. तर मी तिला एकच डायलॉग बोललो, हिंदू से क्यों मांग रही हो? एक बार जय श्री राम बोलोगे तो दस रुपये दो दूंगा, दो बार जय श्री राम बोलोगी तो बीस रुपये दूंगा. बघली, आली ना लाईनवर. <laughs> कसं वाटलं का? असं असतं भीक मागायची तर तुम्ही मुस्लिमांवाल्याच मागा ना, आमच्यावाल्या कायला इथं भीक मागायला. बरोबर आहे का नाही भूषण? तुला बरोबर वाटला मग आहे ना.
एकदम बरोबर.
चला आता चाललोय, तरुणची वाट बघतोय, बायपासला थांबलोय. आला की आम्ही निघणार मस्तपैकी, कपडे चड्ड्या बन्यान सगळं घेणार. लग्न आले ना, लग्नाची सीजन आहे, घ्यायला पाहिजे. घामाचा वास नको ना यायला.
पकड झाला.
ते राहू दे, चल.
ऐसा गुत्ता है गाईस, हे गुत्ता आहे, बहुत गुत्ता आहे. अर्धा तास लागले गाडी पार्क करायला, पार्किंग शोधायला. आम्ही फायनली आले, आता जाता. हा, हे बघा, इकडे बघा, मस्तपैकी रंग रंगोटी केलेली आहे मीटरची. कसं काय मीटरवाला फोटो काढत असतील काय माहिती रिडिंग घ्यायला. देवा. चला, आलेलो आहे आम्ही आता, एंट्री केलेली आहे. बघूया आता मस्तपैकी पीस बीस घेता ना, तुम्हाला दाखवतो काय घेता. कोंबडीचा पीस घेता, चड्ड्या फाटल्या आणि चड्ड्या घ्यायला आल्या. चला, आम्ही आता घ्यायला आलेलो आहे. हा कोणता फॅब्रिक आहे? याच्यानं कमी काला दिसतं, आता जास्ती दिसतं.
जेट ब्लॅक आहे भावा, हा Japanese quality.
झेड ब्लॅक आहे का? Okay, Japanese, Japanese, this is Japanese. नाही ग, अजून दाखव. तुला कुठला पाहिजे? जॅपनीज?
जॅपनीज, जॅपनीज, जॅपनीज छान आहे.
ओके, आवडा तेरे को जॅपनीज आवडा क्या?
हा
ओके. आणि ते रशियन नको का? रशियन नाही?
रशियन रशियन नाही दादा.
ओके, याच्यामध्ये मला चांगला दाखव जरा.
कशामध्ये?
सेम कलर मध्ये आहेत का अजून?
चला, आम्ही घेतो आता आणि तुम्ही फक्त बघायचं काम करा आणि लाईक ठोकायचं काम करा. घेतो ना. यार, मैंने तेरे से रशियन कपड़ा मांगा, तूने रशियन नहीं दिया. माल नहीं है क्या रशियन?
सर जॅपनीज दिया आपको, देखो ये जॅपनीज क्वालिटी है सबसे.
ते सगळं जाऊ दे, तू कुठला आहे पण?
मी इकडे जाते बा.
इकडचा आहे का तू? जॅपनीज नाही का? सगळा माल जॅपनीज दाखवत दाखवायला पण जापानच्या आणायला पाहिजे होतं तुम्ही पोरी बिरी. हे बघ, this is damage piece.
लाईनिंग <laughs> काय असं धुवून निघेल का?
डॅमेज नाही तो, याचं हे कलर आहे, तो निघून जाणार.
कसला कलर आहे?
जपानला नको न्यायला सांगू धुवाला.
नाही रे बाबा,
लपडा नको आला
हा, नाही तू बोलशील जापानच्याच पोरी मागवायला लागतील धुवाला, त्या कसा चालेल? आमच्या बायका धुतील मग. अरे, ते थोडा नॉर्मल लागला ना, सफेद पडतो तो कपडा लगेच.
नाही नाही, फ्रंट ये ना, तो बॅग आहे.
ओके, एक घेतला का?
एक
आता जापानचा माल तर बघला, रशियाचा तर नाही. आता तुर्की बिरकी बघ, आईस्क्रीम खायला.
इंडियन दाखव आता. <laughs> नको, इंडियनच दाखव. शर्ट दाखव चांगला.
ओके गाईज, चला, मस्तपैकी आता कॉफीचा ब्रेक झालेला आहे. बघून बघून थकलो आम्ही. रशियन, जॅपनीज, इंडियन चाकून देत का?
बिना साखरेची आहे.
<laughs> बिना साखरचे का?
पिऊन बघ ना, पिऊन बघ ना.
तू पी ना, थोडीशी पिऊन बघ.
इसमें शुगर है, साखर नहीं है.
अरे
<laughs>
हा, मग मला बरोबर भेटलं. ही बिना साखरेची.
देवा,
याच्यात साखर नाही.
दे मग.
व्हेरी डिस्गस्टिंग. काय ते साखर ना, पोट पोटला बघा,
हा चाय मेरी
कुठे?
आतमध्ये घेतला पोटला आवरा वाढले ना, साखर कमी केले. महिना झाला असेल ना साखर नाही खास.
नाही, एक आठवडा.
चहा मध्ये ना कॉफी मध्ये साखर नाही पित, बाकी सगळं चालतं याला, केक बिक सगळं चालतं.
आता कुठला माल काढला तुम्ही?
नेपाळ, भोपाल.
थांब, कॉपी परल.
बोला.
ही पॅन्ट कुठली आहे?
ए मित्रा, कपडा कुठला काढलास मित्रा?
ए, यो कपडा कुठला आहे?
यो कॉटरा है.
हा कोटरा का? देशाचं नाव सांग आईला.
काय पीने का तो पी ले.
हैदराबादी क्वार्टर आहे का? हैदराबादी क्वार्टर.
ए बाबा, तू आमचा माल काढ ना, चालले कुठं?
दोन मिनिटं जाता फक्त एका ठेवून आलो.
हागायला आले. ओके काय, तर चला मस्तपैकी झोप काढून आलेलो आहे. जिमला तर गेलो नाही, जाम लेट झाला आम्हाला. कपडे वपडे घेऊन आले मस्तपैकी. लाईक करा, फॉलो करा. काय चालू आहे दाखवत आहे. इकडे मस्तपैकी अंडी टाकले आणि इकडं अंडी आहे. क्या है रे शंकर इसमें? लिवर पेट है और इसमें या काय कोलबी आहेत का? हड्डी चिल्ली आहे क्या? ओके, काय हड्डी चिल्ली बनवायला घेतलेली आहे मस्तपैकी. बघू शकता इकडे तलाला आता शिमला मिरच्या, कांदा टाकले. आणि काय बघू शकता तुम्ही इकडे काय बोलतात त्यांना, घावण्यांचा आटा भिजत टाकलेला आहे. कन्या अशा भिजत टाकायला लागतात ना आम्हाला, दोन तीन तास भिजवायला लागतात. इकडे बोंबील टाकलेले आहेत, मसाले काय नाही तेच बघू अजून दाखवतो. आज काही नाही दाखवला, जेवढा कपड्यांचा केलेला आहे तेवढा तिकडेच ब्लॉग चालू केलेला असेल तो तरी बी लाईक करा, आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे घेतलंय.
क्या रे टार्जन, काय बोलतो, बरा है ना? तेरा नाम क्या है पूरा?
टार्झन है मेरा नाम.
टार्जन. जंगल में कभी जाता है तू फिर घूमने को?
नहीं जाता है वो.
तू तो बहुत मॉडर्न टार्जन लग रहा है रे, पत्ता वित्ता लगा के घूमने का, नीचे पैंट, जीन्स पैंट, मस्त टी शर्ट वी शर्ट लगा के घूमता है. हा दोन भाकरी दे चल गरम करून, दात नको कारू. मस्त पैकी गाईस फ्राय झालेला आहे इकडे बघू शकता. आणि इकडे मसाला बनवायला घेतलेला आहे, मी तुम्हाला दाखवला. आता मसाला टाकता पचकन. ए घे रे गड्या, घे ना जोड. झाला का रे? नाही झाला, हो रहा है. ये जापानीज आइटम है, जापान से मंगाया है शंकर. कैसा समझता है तेरे को? जाड़ हो गया, पक गया, टाक ना आता अर्धा खाली.
रेडी का? ओके ओके गायस, तर आता निघत आल्या धाबा बंद करून. आज काय एवढा कुछ रस नाही था धाबेवर. आता काय सांगू, आलो मी मस्तपैकी यावेळी फिरत होते कांडी लल्ल्या मिलन कांडी इकडे फिरत होते. काय घेतले रे कांडीने खायला? बघू इकडे जरा.
ए अंजीर आहे, अंजीर.
अंजीर दिले का तुला? कोणी दिले यावी का? या दादूसने आम्हाला अंजीर दिले, पण मी निघत वफल खाऊन आल्या. तर बघू आता खाऊन बघता अंजीर कसा लागतं कसा नाही. सोलून दे रे, चोखल रे याला, चोखल अंजीर. चोखल म्हणजे समजतं का तुला? नसेल समजत तर सांगता. चोखल म्हणजे सोला, सोलायला सांगले त्याला. आता बघू अंजीर कसा लागतं. दात आंबल्यान माझं ते नुसतं गोर गोर खावा वफलमध्ये. अरे कांडी एक अंजीर सोलायला तुला पिशवी सोलायला आवरा वेळ लागताय का? ओके बघू शकता अंजीर. हा आता बघा, आता कॅमेरा क्लिअर केले आहे का? चायला कांडी त्याच्या ना हात होतो तू, लाज नाही. क्या बोलेगा यार तेरे को? अच्छा लग रहा है क्या? मजा. <laughs> चला गाईज, मी पण घेता खाऊन. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. I love you guys.